अतिशय पौष्टिक असे तिळगुळाचे लाडू मस्त मौसूद झालेत आणि हे मी पाक तयार करून बनवलेत, तरी अजिबात कडक वगैरे काही नाही, तोंडात टाकताच विरघळतात. उद्या मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आता हे आपण असे पौष्टिक असे लाडू तयार करूया. इथे मी अर्धा किलो तीळ घेतले, तसंच 400 ग्रॅम गूळ घेतलाय आणि सालं काढलेले शेंगदाणे. तर शेंगदाणे अगोदर भाजून घेतले आणि नंतर त्याच्यावरचे सालं काढलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तीळ टाकायचे आणि मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आपण तीळ जर व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेतले ना, लाडू खूप छान लागतात. तर तीळ भाजलेले कसे समजायचे की प्रॉपर आपले तीळ कसे भाजले? तीळ प्रॉपर भाजले ना तर त्याचा चटचट असा आवाज येतो, ते उडतात आणि फुगले देखील जातात बघा. त्यावेळेस समजायचं का आपले तीळ व्यवस्थित भाजले गेलेत. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण तीळ भाजण्याची घाई करतो आणि घाईघाईत ते व्यवस्थित भाजले जात नाहीत आणि मग लाडवाचा स्वाद व्यवस्थित येत नाही आणि ते टिकत देखील नाही. जितके तुम्ही तीळ खरपूस भाजाल ना तितके ते जास्त दिवस टिकतात. आता इथे बघा तीळ मस्त भाजून झालेत आणि त्यांना मी बाउलमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथं मी अर्धा किलो तीळ घेतलेत आणि त्याकरता 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर गोड आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करायचं. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून होईल इतकं तूप टाकायचे आणि गुळाला मस्त मेल्ट करून घ्यायचे. तर इथं सतत आपल्याला हलवत हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, नाहीतर कधी कधी कढईला चिकटला जातो तो खालच्या साईडला. गूळ मस्त मेल्ट झालाय आणि शिजलाय देखील चांगला. तर आपण पाक तयार झालाय की नाही बघूया. एका वाटीत पाणी घेतलंय मी आणि त्याच्यामध्ये थोडासा पाक टाकलाय. आता हा जो पाक आहे ना त्याची मस्त जेली तयार झाली पाहिजे. जास्त कडकही नाही आणि जास्त नरम देखील नको असायला पाहिजे गोळी. तर बघा छान असा आपला पाक तयार झालाय. भाजून घेतलेले तीळ याच्यामध्ये टाकून द्यायचे. एक हाताने तीळ मिक्स करायचे आणि दुसऱ्या हाताने ते आपण कढईमध्ये टाकायचे. नंतर भाजून घेतलेले शेंगदाणे, त्याचे टरकलं मी काढलेलं आहे, त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू तयार करायला सुरुवात करायची, नाहीतर काय होतं ते कडक होतं थोडं. जसं जसं थंड होत जातं तसं तसं हे सर्व कडक व्हायला सुरुवात होते. तर आपण हे थंडही व्हावं नाही आणि लाडूही वळता यावेत पटकन, त्याकरता आपल्याला ना एका परातीला तूप लावून घ्यायचे. एकाच आकाराचे लाडू यावेत त्याकरता मी एक टेबलस्पून घेतला आहे आणि त्या टेबलस्पूननी मी परातीमध्ये मिश्रण टाकून घेणार आहे थोडं थोडं करून. म्हणजे काय होईल, या पद्धतीने आपण मिश्रण टाकून घेतलं ना ते थंड होईल आणि आपल्याला लाडू पण पटकन वळता येतील.
आणि थंड झाले ना तरीही काही घाबरायचं नाही. काही वेळेस काय होतं, हे मिश्रण जे आहे ते थंड होतं आणि आपल्याला वाटतं की आता आपले लाडू बिघडतील, तर काय करायचं, पुन्हा एकदा मिश्रण कढईमध्ये गरम करून घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे. तर इथं बघा परातीमधलं मिश्रण अजूनही गरमच आहे, तर लाडू वळताना हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि लाडू तयार करून घ्यायचे. अगदी फटाफट लाडू तयार होत आहेत. खूप मस्त पण लाडू झालेत बघा. तर अजिबात हाताला चटके वगैरे काही लागत नाहीत या पद्धतीने आपण लाडू तयार केल्याच्या नंतर. खूप मस्त गोल गरगरीत असे लाडू झालेले आहेत तयार. आणि आता कढईतलं जे मिश्रण राहिलेलं आहे ते देखील मी परातीमध्ये टाकून घेते आणि त्याचे देखील लाडू तयार करते. तर चम्मचमुळे काय होतं माहिती आहे का, एकसारखे लाडू तयार होतात. जेवढं या चम्मचमध्ये मिश्रण बसते तेवढंच मी घेते. जास्तीत जास्त 1 ते 1.5 चम्मच मी मिश्रण घेतलं आहे आणि एकाच आकाराचे लाडू तयार केलेले आहेत.
अतिशय पौष्टिक असे तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत, तेही फक्त अर्ध्या तासामध्ये.
इथं लाडू बघा तोडून बघते तर खूप सॉफ्ट लाडू झालाय तयार. पटकन तुटला जातोय आणि खाताच जिभेवर विरघळला देखील जातोय. तर या पद्धतीने लाडू बनवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.